जर मराठी माणसाला टिकवायचं असेल तर आमच्या पाठीशी राहा, याचा अर्थ अ, महायुतीतले मित्रपक्ष हे मराठी माणसावर अन्याय करतायत का असं त्यांना सांगायचं आहे का?
नाही, सर्वप्रथम गेली पंचवीस वर्ष तुमची महापालिकेमध्ये सत्ता होती, मुंबई महापालिका असू द्या किंवा इतर ठिकाणी असू द्या, तेव्हा का नाही तुम्ही मराठी माणसाला वाचवलं? आणि जोपर्यंत शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती आहे, आमची महायुती आहे, मुंबईतल्या मराठी माणसाला उलट हद्दपार यांच्या कार्यकाळामध्ये जे केलेलं आहे ते परत आणण्याचा काम आम्ही आता करतोय. एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून गृहनिर्माण विभाग, नगर विकास विभाग, स्लम रिडेव्हलपमेंटचे जे प्रोजेक्ट आहे ते मोठ्या प्रमाणात राबवतोय. आणि ह्या पंचवीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये जो मराठी माणूस मुंबई सोडून गेला होता त्या सर्व मराठी माणसांना मुंबईत आणण्याचं काम आम्ही करतोय. आता मराठी माणसाच्या जीवावर गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी मतं मागितली आणि सत्ता उपभोगली. आम्ही काय मराठी नाही आहोत का? आम्हाला काय मराठीचा अभिमान नाही आहे का? मराठी मराठी करून अभिमान प्रत्येक ठिकाणी लोकांच्या माध्यमातून लोकांपर्यंत संभ्रम निर्माण करायचा आणि नंतर मात्र हवं ते करायचं, हे चुकीचं धोरण आजपर्यंत या लोकांनी राबवलेलं आहे. त्यामुळे मराठी मान मराठी असल्याचा आम्हालाही अभिमान आहे आणि मुंबईचा गेलेला हद्दपार केलेला यांच्या कार्यकाळामध्ये मराठी माणूस परत मुंबईत आणण्याचं पवित्र काम महायुतीच्या माध्यमातून पुढल्या पाच वर्षात आम्ही करणार आहोत.
नाही, त्यांनी असं म्हटलं की मुंबई तोडण्याचा प्रयत्न जो झाला त्या काळात आणि आता
सरनाईक साहेब, त्यांच्या त्यांचं एक मिनिट आहे
अहो, कुणी जगातला कुणीही जरी ह्या ठिकाणी आला तर मुंबई एक इंच सुद्धा आम्ही तोडू देणार नाही किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईला तोडण्याची भाषा जर कुणी करत असेल तर त्याला त्याची जागा आम्ही दाखवू.
दिल्ली
साहेब, एक त्यांचं असं म्हणणं होतं की एक मिनिट एक मिनिट त्यांचं असं म्हणणं आहे की दोन टोळ्या सक्रिय झाल्यात की ज्या आपले पोरं पळवत आहेत.
पोरं पळवत आहेत.
याचा अर्थ शिंदे साहेबांना आणि फडणवीसांना ही टीका केलेली जोरदार आहे त्यांनी.
मग आजपर्यंत हे टोळ्याचे सूत्रधार तर हेच होते, तेव्हा का नाही बोलले की आमच्या टोळ्या आहेत आणि आमच्या टोळ्याचे जे काही हे गुंड आहेत हे पोरं पळवत आहेत. ठीक आहे, आता निवडणुका आहेत, अशा तर भाषा त्यांच्या तोंडातून येणारच.
साहेब, ठाणे महापालिकेमध्ये काय होतंय?
भावनिक आव्हान
ठाणे महापालिकेत काय चित्र होतंय?
ठाणे महापालिका असू द्या, कल्याण डोंबिवली महापालिका असू द्या, मीरा भाईंदर महापालिका, नवी मुंबई म्हणजे मुंबईसह इतर एम एम आर क्षेत्रातल्या सगळ्या महापालिकांच्या संदर्भात महायुतीची घोषणा लवकरच होईल. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा चालू आहे.
भावनिक भावनिक आव्हान जो आहे तो कुठेतरी दोघा दोन्ही भावांनी केलं पाहायला मिळतंय.
नाही, शेवटी आजपर्यंत भावनिक आवाहन करूनच त्यांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत आणि लोक आता भूलथापाला बळी पडणार नाही.
काय वाटतं तुम्हाला?
ज्या पद्धतीने महायुतीच्या कार्यकाळामध्ये ह्या मुंबईचा विकास झाला, डेव्हलपमेंट झाली, ज्या पद्धतीने अनेक प्रकल्प आम्ही राबवतोय, लोक सर्वसामान्य जी जनता होती आजपर्यंत भावनिक आवाहनाला बळी पडत होती, ह्यावेळेस जनता फक्त आणि फक्त विकास बघेल आणि विकासाच्या माध्यमातून महायुतीला मतदान करेल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.